Subscribe.
मराठीमध्ये बोल. रेडी व्हायला बाहेर जायला ती तयार असते एकदमच, त्यामुळे अशा विषयामध्ये ते अजिबात ते मागं पुढे बघत नाही. कौन सा मूवी देखना अपने को? तर आता पॉपकॉर्न घेण्यासाठी गेलो मी, तर पॉपकॉर्नचे रेट 450च्या खाली कोणताच पॉपकॉर्न नाहीये. माझा मुलगा कुठे गेला, गायब झाला कुठेतरी. कुठे गेला यो?
Popcorn, chicken popcorn and French fries and burger pizza.
हा, चला मग आता मी पण जेवण घेतो. चलो पीछे बैठो. You want to ride? Hello guys, welcome back to my vlog. तर आज आम्ही आलोय मूवी बघण्यासाठी. तर ॲक्च्युली कालपासूनच आमचा प्लॅन चालू होता की मूवीला जायचं, मूवीला जायचं, पण आत्ता जाऊ नंतर जाऊ म्हणत म्हणत शेवटी कॅन्सल झालं. मग आज पण आमच्यासोबत शंकर आणि साहेबू दोघं होते, पण टायमिंगला त्यांनी आज पण कॅन्सल केलं. मग म्हणलं आता कॅन्सल झालं तर परत मला आठवडाभर वेळ भेटणार नाही, म्हणून फायनली आम्ही दोघं आलोय. दोघं नाही, तिघं आलोय. हे बघा, यो पण आला, युवा पण आला आमच्यासोबत. हाय कर. ॲक्च्युली 5:30चा टायमिंग आहे मूवीचा आमच्या, पण आज थोडं लवकर आलो आम्ही, 5:15 वाजले जातं, कारण प्रत्येक मूवीला आम्ही 5-5 मिनटं लेटच जात असतो. मूवी चालू होऊन 5 मिनटं झालेलं असतात मग आम्ही जातो. त्यामुळं म्हटलं यावेळेस लवकर जाऊन जरा वेट. हां, अच्छा, ती म्हणते आम्ही ती लेट नाही करत, आम्ही लेट करतो. हा होतं ॲक्च्युली आमच्याकडनंच लेट होतं, कारण सगळेजण असले की मग सगळ्यांसाठी एका टायमिंगला आवरत नाही, त्यामुळे लेट होतं ॲक्च्युली. पण आज आम्ही आलो टायमिंगला. बघा माझी बायको रेडी होऊन आली मस्तपैकी. हाय, रेडी व्हायला बाहेर जायला ती तयार असते एकदमच, त्यामुळे अशा विषयामध्ये ते अजिबात ते मागं पुढे बघत नाही, तयारच असते. जर तिला सांगितलं आम्ही 12 वाजता जायचं तर ती 10 वाजता तयार होऊन बसेल, असं तिचं बाहेर जाण्यासाठी एवढं एक्साइटमेंट असतं. आणि माझा पोरगा बघा, ये बी बाहेर, हे याला पण तसंच आहे, याला नुसतं बाहेर जायचं असतं. हा युवा, क्या लेना है आज आपको? हाँ, क्या लेना है?
Shorts and
shorts. तर माझा मुलगा बिना पॉपकॉर्नचं मूवी वगैरे बघत नाही. हा तो लय स्टँडर्ड माणूस आहे ॲक्च्युली, आणि तो स्टँडर्ड मेंटेन ठेवतो प्रत्येक ठिकाणी. मूवी संपल्यावरती त्याच्यासाठी आम्ही शॉपिंग पण करणार आहे. तर मूवी चालू होण्यासाठी अजून 5 मिनटं आहेत राहिलेले आहेत, तर चला आम्ही जातो आतमध्ये. चलो चलो. माझा मुलगा पोस्टर बघतोय. कौन सा मूवी देखना अपने को?
ओके, चलो अंदर जाएंगे, टाइम हो गया.
Popcorn.
हाँ, पॉपकॉर्न भी लेंगे. बघा, माझा मुलगा एन्जॉय करतोय आतमध्ये.
याला डिझाईन.
यार चल, बस कर नाटक तेरा. हम्म? बाबा, हे पॉपकॉर्नचे रेट. कोणतं घ्यायचं आपल्याला? 430. अरे, लय खतरनाक रेट आहेत भाई याचे. 400 रुपयाच्या खाली कोणतंच पॉपकॉर्न नाही इथं. त्यामुळे आम्ही घेतलं चिकन पॉपकॉर्न. ते आम्हाला बसलं 260 रुपयाला. ये चलो, ऑर्डर दिया ही, सीट पे आ जाएगा, सीट पे आ जाएगा.
बिल पे करणार ना?
तर आता पॉपकॉर्न घेण्यासाठी गेलो मी, तर पॉपकॉर्नचे रेट 450च्या खाली कोणताच पॉपकॉर्न नाही आहे. तर नंतर बघितलं काय आहे अजून त्याच्यामध्ये. फ्रेंच फ्राईज होतं आणि चिकन पॉपकॉर्न होते. फ्रेंच फ्राईज 230 ना आणि चिकन फ्राईज पण 230. हां, तर चिकन लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉप नाही, चिकन पॉपकॉर्न होते 260 रुपयाला. तर 260 रुपयाचे घेतले आम्ही चिकन पॉपकॉर्न, कारण 400-500 रुपये म्हणजे बाहेर जेवणच होते. 200-200 रुपयाला थाळी भेटते, चिकन थाळी, मटन थाळी, सगळं जे पाहिजे ते होतं. आणि इथं 400-500 रुपये नुसतं एवढ्याशा पॉपकॉर्नला घालवायचं म्हणजे अवघड काम आहे. त्यामुळं मग आम्ही थोडा विचार केला, कारण घरी जाताना काहीतरी खाऊन जातोय ना. चिकन पॉपकॉर्न खाओगे ना? ठीक आहे, त्याला सगळं चालतंय.
Popcorn, chicken popcorn and French fries and burger pizza.
हां. अच्छा, chicken French fries, chicken popcorn सब, फ्रेंच फ्राइज वो भी तीखा वाला, सब चाहिए उसको, है ना? तर मूवी चालू होईल, अजून 5 मिनटं राहिलेत आमचे. आम्ही बसलो वेटिंग एरियामध्ये. मूवी चालू झाला की आम्ही जाईल आतमध्ये. तर आम्ही चाललोय स्क्रीनमध्ये आता. हे बघा, स्क्रीन तर मस्त मोठी आहे. फ्रेग्रन्स वगैरे भारी आहे ना? कैसे लग रहा है युवा? नाक में उंगली मत कर ले.
दूर का सफर.
ऍक्च्युली मूवी कालच रिलीज झालाय, त्यामुळं फुल हाऊसफुल आहे आणि आम्हाला मागचे तिकीट भेटली नाही.
आपकी हर छोटी बड़ी यात्राओं पर किया गया खर्च देश की अर्थव्यवस्था को बढ़ाता है.
हे बघा, किती समोर आहे आम्ही स्क्रीनच्या.
इन यात्राओं और खर्चों को बेहतर समझने के लिए नेशनल स्टैटिस्टिक्स ऑफिस कर रहा है.
पुढं फक्त एक, दोन आणि तिसऱ्या नंबरला आम्ही आहे. क्या गरम आहे क्या?
थोडा.
हे बघा, 260 रुपयाचे चिकन पॉपकॉर्न बघा किती आले. नुसतं लुटायचे धंदे ते.
अच्छा है.
हा, चांगलं आहे ना? ठीक आहे, मग टेस्ट चांगला असेल तर काय प्रॉब्लेम नाही. आराम से खाना, गरम आहे तो. गिरेगा, भाग मत. बघा, इंटरवल झालाय, आता आम्ही आलोय बाहेर, युवा आणि मी. कैसा लगा मूवी तेरे को? एक नंबर था. वॉर कैसा है अंदर मूवी में? वॉर कैसे दिखाया अंदर मूवी में? फाइटिंग, फाइटिंग अच्छा है क्या? तर आतापर्यंत तर फॅमिली बॅकग्राऊंड वगैरे दाखवलं त्या सगळ्यांचं.
आता ॲक्च्युअल वॉरचा पार्ट चालू होणार आहे. तर मी आणि माझा मुलगा बाहेर आलोय, इंटरव्ह्यू झाला म्हणून. माझा मुलगा कुठे गेला, गायब झाला कुठेतरी. कुठे गेला यो? मला वाटतं आतमध्ये आला असेल तो. अरे कुठं पळतोय, मी तुला शोधतोय. चल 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 चल, चालू झालं पिक्चर. बघा इथं पळतोय यो. हे बघा माझा मुलगा पिक्चरला घेऊन आला आम्हाला ना, इथं गेम खेळत बसलाय. चल बंद करो.
चाचू बहुत भूख लगी है.
तर फायनली मूवी बघून झाला आमचा. एंडिंग खूपच इमोशनल दाखवली.
तर फायनली आमचा मूवी बघून झालेला आहे. एक नंबर मूवी आहे, खूप सुंदर असा मूवी आहे, खूप आवडला मला तरी, खूप आवडला पर्सनली. तुला कसं वाटलं? थांब बायकोला विचारू कसं वाटलं. तुला कसं वाटलं मूवी?
अच्छा है, बहुत अच्छा।
बहुत अच्छा है ना?
एक बार देख सकते हो सब। सब लोग देखना है।
वन टाइम वॉच आहे. हा, वन टाइम वॉच तर आहेच.
हाँ।
युवा, तेरे को कैसी लगा movie? At least one time watch तर आहेच आहे, बघू शकतो आपण. एक क्रिटिक्स वगैरे तर आपल्याला तसलं काही कळत नाही, पण एक भारतीय म्हणून आपण हा मूवी ऑब्विसली बघितला पाहिजे. आणि सगळ्यांनी खूप सुंदर असं काम केलं याच्यामध्ये केलं. आणि काही काही जागी तर अक्षरशः तुम्हाला अक्षरशः रडू येईल असे काही सीन आहे त्याच्यामध्ये.
हाँ।
माझी बायको सुद्धा रडली हे पिक्चर बघताना.
हाँ, इमोशनल है, अच्छा है इसमें।
हां, ती स्वतः रडली पिक्चर बघताना. तर पिक्चर बघण्यासारखं आहे. तर आता आमचा पिक्चर बघून तर झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे युवासाठी शॉपिंग करायला. त्याच्यानंतर आम्ही थोडंफार काहीतरी खाईल, मग त्याच्यानंतर आम्ही जाणार घरी. 9:30 झाले,
कब क्या
9:30 वाजले बाई. चल.
3 आवर्स मूवी था।
3 नाही, 3.5, 3.5 तासाचा पिक्चर आहे.
मुझे ऐसे नहीं लगा।
चलो चलो, निकलेंगे अभी.
पीछे पीछे बैठो।
चलो पीछे बैठो. You want to ride? Nonsense. तर आता मूवी वगैरे बघून झाल्यावरती आम्ही आलो जेवायला. रविवार असल्यामुळं वेटिंगवरती आहे. बघा इथं ही बसली आहे वेटिंगवरती. माझा मुलगा इथं वेट करतोय. इथं एक डिश भेटती Arabian Mandi म्हणून, अशी म्हणजे चांगली टेस्ट आहे. मी तर टेस्ट केली होती, पण म्हणलं बायका पोरांना पण टेस्ट करावं, त्यामुळे मी त्या दोघांना घेऊन आलोय. आवडन त्यांना पण टेस्ट. आता वेटिंग करून झाल्यावर त्यामुळे टेबल असाइन केलाय सेकंड फ्लोअरला, 6 नंबरचा टेबल. आता आम्ही चाललोय आमच्या टेबलाकडं. हे बघा आमचा हिरो चाललाय.
वेट करून झाल्यावरती फायनली टेबल भेटला आम्हाला.
हम्म.
याच्यामध्ये काय आपल्याला मंदीच मागवायची ना?
हां.
ठीक आहे, इथं नाही आहे मंदी. चिकन टिक्का मंदी,
हम्म.
बाकी काय नको ना?
ಸೂಪ್ ಏನಾನ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ
सूप याच्यासोबत भेटतो.
ಏನ್ ಬೇಕು?
ही आली आमची मंदी. हे बघा कशी आहे डिश,
अच्छा दिख रहा है.
कैसा आहे डिश. सूप आहे, हे पिली सूप. हे बघा याच्यामध्ये चिकन टिक्काचे पीस आहेत आणि मटन सूप आहे. टेस्ट कर सूप कशी बघ, चांगली ना?
हम्म.
चला मग आता मी पण जेवण घेतो. हे बघा ताव मारते ते सगळेच. हे बघा युवा पण मस्त टेबलावरती बसलाय, तो पण जेवण करतोय. अच्छा युवा, आणि फायनली आमचं जेवण करून झालंय.
ಇರ್ಲಿ ಕೊಡ್ತಾರೆ.
अरे युवा फिंगर बाउल नहीं दिए तेरे को? तेरे को नहीं दिए बाउल? चाहिए तेरे को? हा बघा युवासाठी पण आणला. हे बघा माझा मुलगा कसा हात धुतोय. Very good. बापरे, जेवण तर फुल झालं.
हम्म.
तर ओके मध्ये जेवण करून झालंय आमचं. खूप मस्त जेवण होतं, एकदम पोट भरलं. आता वाजले 10:30. सुपर था. बघा माझा मुलगा सांगतो जेवण मस्त होतं म्हणून. जेवण चांगलं होतं, असं जास्त हेवी पण नव्हतं, कारण जास्त मसाला नव्हता त्याच्यामध्ये, लाईट होतं एकदम जेवण, भारी होतं. उतरा रे पटपट. जेवण करून झालं आमचं. माझ्या मुलाला जेवणानंतर गुलाबजामुन पाहिजे होते, त्यामुळं गुलाबजामुन पार्सल घेतले त्यांनी. आता रात्रीचे 10:30 वाजलेत, आता आम्ही निघतोय घरी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care.
Please do subscribe please.
मराठीमध्ये बोल.
ಏನಂತಾರೆ?
चॅनलला सबस्क्राईब करा,
ಚಾನಲ್ನ ಚಾನಲ್ ಚಾನಲ್.
सबस्क्राईब करा.
बेटा, तुमसे ना हो पाएगा।